Hello hello
hello, नमस्कार रसिक.
हॅलो.
गणरायाला आणि नटराजाला प्रथमतः अभिवंदन करून तुम्हाला मानाचा मुजरा. मंडळी, आहे आपल्या मराठी धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्याला प्रारंभ करताना प्रथमतः त्या विघ्नहर्ता गजाननाचं श्रवण केलं जातं आणि मग आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होते. मग जसं की तो विघ्नहर्ता गजानन चौदा विद्या चौसष्ट कला आणि रिद्धिसिद्धी त्याच्यासमोर सदैव हात जोडून उभे असतात, अशा त्या महानायक गजाननाचं श्रवण केलं की कार्य कसं निर्विघ्नपणे पार पडतं. रसिक मायबाप, आम्ही सुद्धा त्या विघ्नहर्ता गजाननाच्या जाऊन आमच्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. तेव्हा रसिक मायबाप, इथून मागे झालेला आमचा संगीत भजनाचा कार्यक्रम जसा आपण पाहिला तसाच इथून पुढे होणारा आमचा रंगीत भजनाचा कार्यक्रम आपण पाहाल, ऐकाल अशी मी आपल्या चरणी प्रार्थना करते आणि आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. अगं ऐश्वर्या,
बोल मम्मी.
पूजेला जायचं ना?
जायचं.
तयारी झाली का?
झाली.
काय घेतलं पूजेला?
अगं मी मी घेते मोदक.
हा, म्हणजे गणेशाला प्रिय असे मोदक घेतले आणि निघाली पूजेला.
हा मोदक घेतले. हो निघाली पूजेला.
माझी सुद्धा तयारी झाली आहे.
तू काय घेतलं ग?
मी घेतली पंचारती. देवाला सोळा उपचार चालतात, त्यापैकी जरी पाच उपचाराने देवाची पूजा केली तर ती देव मान्य करून घेतो आणि भक्ताला आशीर्वाद देतो. कळलं?
कळलं, पंधरा वर्ष कळतंयच मला.
अगं अजून कळलं नाही म्हणून मला तेच म्हणावं लागतं.
धन्यवाद. गणपती बाप्पा आता या व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत, तेव्हा त्यांची स्तुती करायला काहीच हरकत नाहीये. चला तर. जय जय स्वसंविधा आत्मरूपा देवा तोच गणेश सकळार्थमती प्रकाश म्हणे निवृत्ती दासो अवधारी जय जय. माऊलींच्या काळात गेलो आपण सातशे वर्षापूर्वी, साडेसातशे वर्षापूर्वी. म्हणून आता कलेला अनुसरून असा मी आता गण गाणार आहे. आधी गणाला रलिया लीला, आधी गणाला रलिया लीला, नाही तर रंग पुरा सुना सुना.
मंडळी, कलेच्या नियमाप्रमाणे आता झाला. त्या श्रीहरीला, भगवंताला, परमेश्वराला आपण आनंद भावाने शरण जाऊया म्हणजे झालं. म्हणजे असं की तो भगवंत परमात्मा परमेश्वर आपल्याला मोक्षाच्या द्वारापर्यंत घेऊन गेल्याशिवाय राहत नाही. तेव्हा त्या श्रीहरीचं, भगवंताचं, परमेश्वराचं आपण गुणगान गाऊया आणि त्याला शरण जाऊया. चला तर ऐका. हरी सांगते आधी नको लागो नादी. तुला कायमच सांगत आले नादाला लागायचं नाही म्हणून, पण फिरून आपलं तुझं तेच. तुला देणार, तुला देणार, तुला देणार नाही मी कधी, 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 नाही मी कधी, तुला देणार नाही मी कधी, तुला देणार नाही मी कधी, तुला देणार नाही मी कधी. हरी सांगते आधी नको लागो नादी, हरी सांगते आधी नको लागो नादी, तुला देणार, तुला देणार, तुला देणार नाही मी कधी, तुला देणार नाही लोणी, तुला देणार नाही कधी, तुला देणार नाही लोणी, तुला देणार नाही मी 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 लोणी.
वेडा असं जवळ येऊ नको माझ्या मनाला पडलंय कोड. लाल बाजींनी लाल बाजींनी लाल बाजींनी लावली थोडी. तुला देणार, अरे हट ना, तुला देणार, अरे का तुला देणार नाही मी कधी, तुला देणार नाही कधी, तुला देणार नाही कधी, तुला देणार नाही मी कधी,
तुला देणार नाही मी कधी, तुला देणार नाही मी कधी, तुला देणार नाही मी कधी, तुला देणार नाही मी कधी.
असं पाण्यात वाजू नको रे, माझ्या वाटेला जाऊ नको रे, मृगवाणी तू वाजू नको रे, कृपा नजरेनं पाहू नको रे, हात घालते ना, हात घालते ना, हात घालते मध्ये. धन्यवाद. तुला देणार, अरे जा, तुला देणार, हट, तुला देणार नाही मी कधी, तुला देणार नाही कधी, तुला देणार नाही कधी, तुला देणार नाही कधी.
देणार नाही मी कधी, तुला देणार नाही मी कधी, तुला देणार नाही मी कधी, तुला देणार नाही मी कधी.
आणि सांगते नको लागू नादी, आणि सांगते नको लागू नादी, तुला देणार, तुला देणार, चल तुला देणार हाय मी आधी, तुला देणार हाय मी आधी,
तुला देणार नाही मी कधी, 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 तुला देणार नाही मी कधी.